गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज डाळीपासून सुरुवात ही. आईनं डाळ केली आमच्या हरभऱ्याची, एवढी दिले. आता ह्याचंच पुरण घालणार आहे मी सगळ्यांना. सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. चला मी आता ही डाळ घालणार आहे. इकडं आदान ठेवले डाळीला, आदान येत आहे. ही डाळ टाकणार आहे त्याच्यामध्ये शिजण्यासाठी. स्पेशल पोळ्या पोळ्या करायच्यात आज पाडव्याच्या. इकडं सडा मारून रांगोळी काढली इथं, झाडांना पाणी तेन टाकले. ह्याच्यामध्ये डाळ टाकून घेतली आता. का उकळी आली होती आणि डाळ लवकर शिजण्यासाठी थोडंसं तेल सोडायचं. चला त्याला कुकर ढक्कन लावून घेते आणि शिट्ट्या घेते करून, शिजते लवकर.
ए माय,
इंद्रायणी तांदूळ घालणार आहे. आमटी बरोबर भात छान लागते इंद्रायणी.
ये माय बाई.
मोकळा भात छान लागत नाही. चला पाहिजे दोन वाटे घालते मी. गपरे भात शिजत आलाय का. इंद्रायणी घरात सगळा वास मारत होते. आणि इकडं पुरण शिज डाळ शिजले, आता पुरणला टाकले पुरण करण्यासाठी पातेल्यामध्ये. चला आता मी पुरण करून घेते. पुरण टाकले आता शिजायला. ह्याच्यामध्ये साखर आणि इलायची कूट टाकले आणि टाकले आता शिजायला. ह्याला व्यवस्थित शिजू देते. आमटीसाठी थोडी डाळ काढून घेतली होती, आता हे मिक्सरमध्ये फिरून घेते. आणि त्याचं आमटीचं साहित्य कांदा, टमाटा आणि कढीपत्ता आणि अद्रक कोथिंबीरची पेस्ट आणि हे येळण डाळीचं एवढंच निघाले. चला आता करून घेते आमटी. पुरण शिजलं इथं का, पुरण शिजलं. इकडं भज्याचं पीठ भिजू घातले होते, भिजले पीठ. इकडं भजे काढते आता. इकडं काढले भजी. यांनी इकडं भात आमटी खाऊ लागलेत. भजे टाकले तेलामध्ये फ्राय व्हायला. पुरण शिजून रेडी झाले. आणि इकडं पीठ मळून घेतले. आता पुरण शिजून पीठ मऊ होऊन जाते, मग करते पोळ्या. चला पुरण ही करून घेतले, वाटून घेतले पुरण. आता झालं पुरण भरडून घेतले, किसून घेतले. तवा ठेवले, तवा गरम झालाय. आता चला मी पोळ्या करून घेते. इथं पुरण भरून घेतले. इकडं तव्यावर लाटून ठेवून टाकले पोळी.
बघा पोळी फुगली. कुरवड्या तळून घेऊ लागल्या. कुरवड्या, तांदळाच्या पापड्या आणि शाबूच्या पापड्या. चला आता जेवण करायला चालला. जेवायला बसला आता, ताट वाढला हो का. पुरणपोळीचं ताट झाल्यात पोळ्या. जेवायला बसला सगळेजण.
हे बाई.
हम्म.
भारी मस्त झालं म्हणजे.